आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.
कराडला निवडणुकीत मोठी दहशत, उद्या फडणवीस येऊन दम देणार सगळ्यांना, पृथ्वीराज चव्हाणांचा थेट आरोप. कराडमध्ये नगरपालिका निवडणुकीतील काँग्रेसच्या बाजूने वातावरण बदलले असून काँग्रेसचे उमेदवार एवढ्या ताकदीने उभे राहतील असे कुणाला वाटले नव्हते. आज काँग्रेसची जाहीर सभा झालेली आहे. सर्व समाजातील लोक भेटून सांगतात, आम्ही बाहेर येणार नाही, मोठी दहशत आहे, उद्या मुख्यमंत्री येऊन दम देणार सगळ्यांना, तरी आम्ही तुमच्या सोबत आहोत असं लोक सांगत आहेत, असं वक्तव्य माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी माध्यमांकडे केलं. कराडमध्ये काँग्रेस स्वबळावर लढत असून नगराध्यक्ष पदाचे उमेदवार झाकीर पठाण व नगरसेवक पदाच्या उमेदवारांच्या प्रचाराची सभा काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण, नसीम खान, रमेश बागवे यांच्या उपस्थितीत झाली आहे. प्रतिनिधी सकलेन मुलानी.
हे पहा, वातावरण गेल्या 2 दिवसात बदललंय. कुणी काँग्रेसची इतक्या ताकदीनं उमेदवारी या ठिकाणी उभी राहील असं वाटलं नव्हतं. त्यामुळे 2 दिवसातलं वातावरण तुम्ही स्वतः बघितलं असेल, एकदम बदललेलं आहे. आता ही जाहीर सभा झालेली आहे. मला वाटतं की सर्व समाजाचे मला येऊन भेटून सांगतात की मी बाहेर येणार नाही, दहशत आहे फार, उद्या मुख्यमंत्री येऊन दम देणार आहेत सगळ्यांना. तरी म्हटलं आम्ही आहे तुमच्याबरोबर. मला खात्री आहे की या निवडणुकीमध्ये क्रांती घडल्याशिवाय राहणार.
बाबा, रवींद्र चव्हाण म्हणतात की तुम्ही आम्ही सगळे मोदीमुळे जिवंत आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष.
बघा, काँग्रेस कराडची जनता काय मोदीमुळे जिवंत नाही. कराडची जनता स्वयंभू आहे. तुम्हाला मोदी लागत असेल जिवंत राहिला तर तुमचा विषय आहे तो.
फक्त 2 तारखेपर्यंत आम्हाला युती टिकवायची असंही प्रदेशाध्यक्ष भाजपचे म्हणतात.
भाजपच्या प्रदेशाध्यक्षाबद्दल मी काय बोलणार आता, ते फार शहाणी माणसं आहेत.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.